या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
जिल्ह्यात मेफेड्रोनचा पुरवठा करणाऱ्या टोळीवर कारवाई, आठ आरोपी अटकेत, साडेअकरा लाखांचा ऐवज जप्त. ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेनं पुणे रस्त्यावर पाकणी पाटीजवळ केलेल्या कारवाईत आठ जणांना अटक केली आहे. कार व मेफेड्रोनसह सुमारे साडेअकरा लाखांचा ऐवज जप्त केला. ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पाकणी पाटीजवळ पुण्याकडून सोलापूरकडे येणाऱ्या वाहनांवर लक्ष ठेवून थांबलं होतं. सायंकाळच्या सुमारास कार के ए शून्य पाच एम एक्स एकोण एकोणतीस बेचाळीस ही पुण्याकडून येत असल्याचं दिसून आल्यानं पथकाने त्या वाहनास इशारा करून थांबण्यास सांगितलं. त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पथकाने सदर कारचा पाठलाग करून कार सिमको ब्रिजवर थांबवली. कारची झडती घेतली असता त्यामध्ये मोहसिन इस्माईल शेख वय तेहतीस, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर, याकूब अली बागवान वय एकावन्न, राहणार मोहम्मदपुरा, जिल्हा कलबुर्गी, मोहम्मद मतीन हाजी शेख वय एकोणपन्नास व बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान वय सदतीस, दोघे राहणार मोमीनपुरा, कलबुर्गी हे मिळून आले. त्या कारची झडती घेतली असता कारच्या पाठीमागील डिक्की स्पेअर व्हीलच्या जवळ अठरा ग्रॅम मेफेड्रॉन एमडी, कार, रोख रक्कम व इतर साहित्य असं एकूण अकरा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. याबाबत सोलापूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील करतायत. या गुन्ह्याच्या तपासामध्ये अन्य चार आरोपी मुझफ्फर अब्दुल जब्बार शेख वय एकतीस, राहणार हिंगुल अंबिका मंदिरजवळ, इरफान इस्माईल शेख वय बावीस, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, मुबारक राज अहमद शेख वय बत्तीस, राहणार आदर्श नगर, शेळगी, असलम मोहम्मद युसुफ बागवान वय पंचेचाळीस, विडी घरकुल, हैदराबाद रोड यांनाही अटक करण्यात आली. आरोपीकडून ते मेफेड्रॉन कुठून आणलं, ते कुठं तयार करण्यात आलं याबाबत तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, फौजदार सूरज निंबाळकर, श्रीकांत गायकवाड, खाजा मुजावर यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदारांनी केले.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.